नमस्कार. व्यासपीठावरील या जीवनधारा पतसंस्थेचे संस्थापक, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अण्णा, खऱ्या अर्थानं या संस्थेला एक तरुण नेतृत्व जे लाभलेलं आहे त्या संस्थेचे अध्यक्ष आमचे सहकारी आदरणीय माननीय विकासजी सूर्यवंशी, उद्योजक, गुणवंत विद्यार्थी आणि ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, खरोखरच मी जेव्हा हे सगळं ऐकत होतो की या संस्थेचा पस्तीस वर्षाच्या वाटचालीचा इतिहास, मला एक पस्तीस वर्षापूर्वी फ्लॅशबॅकमध्ये जावं लागलं की पस्तीस वर्षापूर्वी हा भाग कसा होता आणि त्यावेळी एका सामान्य घरातील माणसाने एखादी पतसंस्था काढणं आणि ती चालवणं आणि ती सतत पस्तीस वर्ष चालवणं हे शिवधनुष्य ज्या अण्णांनी पेरलं, मी त्या अण्णांना प्रथमतः मनपूर्वक धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये महिला असतील, नागरिक असतील, ग्रामस्थ असतील, पै पैशाची अडचण असते, सावकारीच्या पाशात जर अडकलो तर त्याचे परिणाम वाईट भोगावे लागतात. अशा वेळी या ठिकाणी या मातीमध्ये, या गावामध्ये एक रोपटं रुजवण्याचं काम केलं, त्या रोपट्याला पस्तीस वर्ष पूर्ण होत आहे. गुणवंत विद्यार्थी सत्कार या ठिकाणी आयोजित केला, म्हणजे एवढा आनंद वाटला की फक्त ही संस्था सभासदापुरती मर्यादित नाहीये, ही संस्था त्यांच्या घरातल्या विद्यार्थ्यांचाही आणि विशेषतः गुणवंत विद्यार्थ्यांचाही विचार करते आणि त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्याचं काम केलं. म्हणजे या संस्थेची नाळ फक्त सभासदापुरती मर्यादित नाही, तर कुटुंबातील मुला बाळापर्यंत ही संस्था पोहोचलेली आहे, याचं हे द्योतक आहे. मध्यंतरी मी विकासरावांना भेटलो आणि ते संस्थेचं सगळी कहाणी मला सांगत होते आणि त्यांच्या बोलण्यामध्ये एक विशेष बाब जाणवली. ते म्हणले, वकील साहेब, आम्ही या संस्थेमध्ये क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला महत्व देतो. शाखा विस्तारापेक्षा आपण शाखेमध्ये कितीच प्रकारे चांगलं काम करू शकतो, शाखेचा दर्जा कसा उंचावू शकतो यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने प्रयत्न करू शकतो आणि ते प्रयत्न करण्यासाठी ते कटिबद्ध आहेत. सर्वात आनंदाची बाब म्हणजे आज ज्यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन केलं ते आदरणीय पंडित दीनदयाळ उपाध्याय, त्यांच्या पवित्र स्मृतीशी मी या ठिकाणी अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं आजची जी भारतीय जनता पार्टी आहे तिचं उगमस्थान जे जनसंघ आहे त्या जनसंघाचे ते मान्य नेते होते. एकोणीसशे बावन्न साली जी आत्ताची भारतीय जनता पार्टी पहिली जनसंघ होती त्याचे पहिले माननीय जनरल सेक्रेटरी या सरचिटणीस खऱ्या अर्थाने त्यांनी काम पाहिलं आणि त्यांचा एक विचार होता अंत्योदय.
माननीय पंतप्रधान जर भाषणामध्ये कायम म्हणत असतील की त्यांचा विचार हा अंत्योदयाचा आहे, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा आहे, तर हा या पक्षाचा विचार आला कुठून? तर तो आला फक्त पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्याकडून. आपल्याला माहित आहे की राजीव गांधी म्हणायचे की एक रुपया पाठवल्यानंतर पंधरा पैसे खाली ग्रामीण भागापर्यंत पंधरा पैसे पोहोचतात. मग अंत्योदयाचं उद्दिष्ट काय? की जर केंद्रातून एक रुपये जर येत असेल तर शेवटच्या घटकापर्यंत संपूर्ण एक रुपये पोहोचवणं हेच अंत्योदयाचं उद्दिष्ट आहे. तर बऱ्याच केंद्र सरकारच्या स्कीमला अंत्योदयाचं नाव आहे, म्हणजे शेवटच्या गरीब महिला, शेतकरी या कुटुंबापर्यंत संपूर्ण पैसा जो केंद्र सरकारचा आहे, त्यांच्या हक्काचा आहे, कररूपी लोकांच्या माध्यमातून वसूल केला आहे, तो त्यांना पोहोचवण्याचं उद्दिष्ट आहे. मला वाटतं तेच उद्दिष्ट या जीवनधारा पतसंस्थेनं आपल्या अंगी बांध बांधलेलं आहे. पस्तीस वर्षाची वाटचाल ही थोडकी नाहीये, अशीच वाटचाल ही पतसंस्था करणार आहे. आज या आनंदाच्या क्षणी मला अण्णा तुम्ही बोलवलं, विकासरावांनी आवर्जून बोलवलं, आपल्या सर्वांशी संवाद साधण्याची विनंती केली. खरोखरच ही जीवनधारा पतसंस्था उत्तम प्रगती करत राहो एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय सहकार, जय जीवनधारा. धन्यवाद.